Sarathi Interior मध्ये आपलं स्वागत आहे. आपली साईट पाहू शकता. मित्रांनो मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, लेबर कडून एक झालेली चुकीमुळे किती मोठं नुकसान होत असतं ठेकेदाराचं, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. सर्व परत एकदा रिपेअर करावं लागतंय. पूर्ण रिपेअरिंग परत एकदा करणे. मित्रांनो, घसाईमध्ये जर हलगर्जीपणा केला की अशाच प्रकारे नुकसान होतंय आणि कॉन्ट्रॅक्टरला परत एकदा रिपेअर करून व्यवस्थित काम परफेक्ट रीत्या करावं लागतंय. या ठिकाणी आपला दोन हात लांबीचे झाल्यानंतर एक हात प्रायमर, सर्व मास्किंग करून व्यवस्थितशीर या ठिकाणी दोन हात लांबीचे झालेले आहे. मित्रांनो, तुम्ही डिझाईन पाहू शकता किती छान आणि मस्तपैकी डिझाईन केलेली आहे. त्याला फक्त आपल्याला व्यवस्थितशीर कलर करणे आणि लांबी करणे. मित्रांनो, या ठिकाणी जिन्यामध्ये प्लास्टर असल्यामुळे आपण इथे पुट्टी केलेली आहे. या ठिकाणी पुट्टीचे दोन हात केले. या एम डी एफ वरती आपला एक हात प्रायमर आणि दोन हात परत लांबी आणि परत एक हात प्रायमर राहील. खूप छान एम डी एफ बसवलेले आहे. डिझाईन एकदम डेकोरेटिव्ह. धन्यवाद मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल.